राज्यात अवकाळी पावसाची हजेरी. Maharashtraतील काही जिल्ह्यांमध्ये विजांसह पावसाचा इशारा. हवामान विभागाने कोणत्या भागांना अलर्ट जारी केलेत सगळं जाणून घेऊ. Maharashtraतील अनेक भागांमध्ये तापमानात वाढ होत असताना काही जिल्ह्यांमध्ये मात्र अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या काही आठवड्यांमध्ये Maharashtraतील हवामानात मोठा बदल झालेला दिसून येतोय. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यात शनिवारी जोरदार अशा अवकाळी पावसानं हजेरी लावली. अरगाव कोंडवे परिसरात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस झाला. अचानक पडलेल्या या पावसामुळे स्थानिक नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. त्याचबरोबर काही ठिकाणी वाऱ्यांचा वेगही जास्त होता. या पावसामुळे शेतकऱ्यांची धाकधूकही वाढली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये कोणत्या भागात कसं वातावरण असेल, अचानक हा पाऊस का पडला, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सॅटेलाइट इमेजनुसार बंगालच्या उपसागरात दक्षिण पूर्व भागामध्ये चक्राकार वाऱ्यांची परिस्थिती निर्माण झाली आहे. हे चक्राकार वारे हळूहळू पश्चिमेकडे सरकतायत. त्यामुळे मध्य व पूर्व भारतात पावसाचा जोर जाणवेल. त्याचबरोबर दक्षिण भारतामध्ये सुद्धा पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे असं हवामान विभागाने सांगितलंय. Maharashtraचा विचार केला तर Maharashtraतील अनेक भागांमध्ये या वाऱ्यांमुळे ढगाळ वातावरण तयार झालंय. या चक्राकार वाऱ्यांचा परिणाम म्हणून Maharashtraतील अनेक भागांमध्ये पावसासाठी अनुकूल अशी परिस्थिती तयार झाली आहे. त्याचमुळे हवामान विभागानं काही दिवस पावसाचा इशारा Maharashtraमध्ये दिलाय. बावीस आणि तेवीस तारखेचा विचार केला तर ढगाळ वातावरण Maharashtraत असणार आहे. तेवीस तारखेला Maharashtraतील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तेवीस तारखेला विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोलीला येलो अलर्ट आहे. म्हणजेच विजांसह मेघगर्जनेसह या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी पावसाची सुद्धा हजेरी असेल असं हवामान विभागाने सांगितलंय. चोवीस तारखेला विदर्भातील गडचिरोली आणि चंद्रपूरला येलो अलर्ट आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यामध्ये चोवीस तारखेला पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे असं हवामान विभागाने सांगितलंय. हिंगोली, नांदेड, बारामती, लातूर, सोलापूर या भागांमध्ये विजांसह पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. Maharashtraसोबतच अनेक राज्यांमध्ये पावसाची हजेरी येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. या चक्राकार वाऱ्यांचा परिणाम म्हणून या भागांमध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. कर्नाटक, तेलंगणा त्याचबरोबर Maharashtraतील अनेक ठिकाणी पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वाऱ्यांचा वेग चाळीस ते पन्नास किमी इतका असेल असं हवामान विभागाने सांगितलंय. उत्तराखंड, तामिळनाडू, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, छत्तीसगड, ओडिशा आणि कर्नाटक या भागांमध्ये पावसाचा इशारा हवामान विभागाकडून जारी करण्यात आलाय. तुमच्या भागामध्ये सध्या काय वातावरण आहे, तिथे पाऊस पडतोय का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.